नवसमाज निर्मितीचे भरीव कार्य सत्यशोधक समाजाने केले. सौ भारतीताई गोरे, खंडाळा प्रतिनिधी. निखिल राऊत. समाजातील उपेक्षित, वंचित, दीनदलित घटकांना मुख्य प्रवाहात आणणे, समाजातील विषमता नष्ट करणे, तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सत्यशोधक समाज सर्वांसाठी खुला होता. मानवता धर्माची शिकवण, समता, बंधुता, शिक्षण, लोकप्रबोधन, लोकजागरण, लोकसंघटन व नवसमाज निर्मितीसाठी सत्यशोधक चळवळीने खूप मोठे योगदान दिले आहे. सावित्रीबाई फुले यांनी सत्यशोधक समाजाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळून विद्यादान, सदाचरण, व्यसने व कर्ज याबाबत आपले विचार परखडपणे मांडले. सावित्रीबाईंचे हे विचार आजही महत्त्वाचे असून आपल्याला विचार करण्यासाठी प्रवृत्त करतात, असे प्रतिपादन सौ भारतीताई गोरे, सामाजिक कार्यकर्त्या यांनी व्यक्त केले. सत्यशोधक समाजाच्या एकशे बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि सातारा प्रतिसरकारचे निर्माते क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाच्या निमित्ताने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जन्मभूमी नायगाव येथे सुजन फाउंडेशन यांच्या महात्मा फुले विचार अभियान या विशेष उपक्रमांतर्गत कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महात्मा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मारकामध्ये अभिवादन करून कार्यक्रमास शुभारंभ झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सौ भारतीताई गोरे, सामाजिक कार्यकर्त्या प्रमुख पाहुणे प्रा डॉक्टर उज्ज्वला हातागळे, पुणे, नायगाव ग्रामपंचायतच्या सदस्य सौ साधना नेवसे, सौ रेश्मा कानडे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले अध्यापिका महाविद्यालय नायगाव.
हरित क्रांती महिला सहकारी पतसंस्था लोणंद, कुमारी कल्याणी रणसिंग, जयंत सोशल फाउंडेशन पुणे, सौ सपना शिंदे, विश्वस्त, श्री शांती गिरीजी महाराज सेवा प्रतिष्ठान मलवडी यांचा गौरव करण्यात आला. मान्यवरांपैकी डॉक्टर उज्ज्वला हातागळे, सौ मेघा टिळेकर, सौ मंजरी देवधर, ॲडव्होकेट बिभीषण गदादे, श्री रघुनाथ शेळके यांनी आपले मनोगत व्यक्त करत फुले दाम्पत्यांचे कार्य, सत्यशोधक चळवळ व क्रांतिकारकांचा वारसा यावर प्रकाश टाकला. उपस्थित मान्यवरांचा क्रांतिसिंह नाना पाटील व फुले दाम्पत्य यांच्या प्रतिमेचे सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत नायगाव व ग्रामस्थ मंडळ यांनी विशेष सहकार्य केले. सौ यशोदा बनकर, ग्रामविकास अधिकारी, श्री विलास नेवसे, श्री विलास सुतार, सौ शर्मिला कानडे, सीमा अडसूळ, माधुरी बोराटे, शंकर टिळेकर, प्रताप बोराटे, सौ रुपाली नेवसे, विशाल नेवसे, किशोर ननावरे व किशोर पवार हे उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ उज्ज्वलाताई तांबे यांनी केले. सूत्रसंचालन अजित जाधव, संयोजक महात्मा फुले विचार अभियान यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुमन अडसूळ यांनी केले.